Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
हा जल्लोष आहे नगराध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध झाल्याचा. सोलापूरच्या अनगर नगरपंचायतीची निवडणूक बिनविरोध झाली आणि भाजपनं पहिला विजय या निवडणुकीत मिळवला. पण या निवडणुकीत झालेलं दहशतीचं राजकारण सर्व राज्यानं पाहिलं. आता धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा वरवाडे नगर परिषदेचं नगराध्यक्षपद देखील बिनविरोध झालं आहे. एकूण 26 नगरसेवक आणि नगराध्यक्ष अशी या नगर परिषदेची रचना आहे. त्यात नगराध्यक्षपद आणि 7 नगरसेवक हे बिनविरोध निवडून आले आहेत. नगराध्यक्षपदी भाजपचे मंत्री Jaykumar Raval यांच्या मातोश्री NayanKumar Raval यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यांच्या विरोधात Sharayu Bhavsar यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता, पण त्यांचा अर्ज हा छाननी प्रक्रियेदरम्यान बाद करण्यात आलाय. Sharayu Bhavsar यांनी नगर परिषदेची जवळपास 3 लाख रुपयांची थकबाकी न भरल्याने त्यांचा अर्ज बाद केल्याची माहिती आहे. नगराध्यक्ष पद आणि नगरसेवक म्हणून उमेदवारी दाखल करताना उमेदवाराकडे स्थानिक नगर परिषद किंवा नगरपंचायतची कोणतीही थकबाकी असू नये असा हा नियम आहे. Sharayu Bhavsar यांच्या अर्जावर रावल यांच्या गटाकडून आक्षेप घेण्यात आला. आता ज्यांनी आक्षेप घेतला आहे ते Ravindra Deshmukh मागील काही दिवसांपर्यंत शरद पवारांच्या राष्ट्रवादीत होते. आता निवडणुकीपूर्वी त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. आता आधी विरोधक असलेल्या देशमुख यांनी रावल यांच्यासाठी Sharayu Bhavsar यांच्या अर्जाला आक्षेप घेतला आणि अर्ज बाद झाला. आता नगर परिषदेच्या उर्वरित 19 नगरसेवक पदांसाठी निवडणूक होणार आहे. NayanKumar Raval यापूर्वी नगराध्यक्ष राहिले आहेत, पण या निवडणुकीत त्या बिनविरोध नगराध्यक्ष झाल्या आहेत. आता उमेदवारी अर्ज माघारी घेण्यासाठी 21 नोव्हेंबर शेवटची तारीख आहे. तोपर्यंत आणखी किती जागा या नगर परिषदेच्या बिनविरोध होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पण तुम्हाला या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या राजकारणावर काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि सर्व राजकीय आणि अन्य महत्त्वाच्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा Mumbai Tak.